कुंभोज व पंचक्रोशीतील नागरिकांना खुशखबर. ज्या सुविधा नामांकित हॉस्पिटलमध्ये किंवा मोठमोठ्या सिटीमध्ये उपलब्ध असतात, त्याच सुविधा सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील व्यक्तींना व्हावा, त्यांचा प्रवास खर्च वाचावा, याच उद्देशाने अत्याधुनिक टेक्नॉलॉजी निर्मित एक्सरे मशीनमार्फत एक्सरे सेवा देण्याचा निर्धार मी करीत आहे. या एक्सरे मशीनमधून अतिशय सूक्ष्म पद्धतीचे निदान मिळते. पूर्वीच्या एक्सरेपेक्षा शंभर पटीने हा एक्सरे अतिशय सुंदर व परफेक्ट निदान मिळणारे एक्सरे मशीन आहे, असे मत डॉक्टर मनोज कुमार कांबळे यांनी आमचे प्रतिनिधी सागर जमने यांच्याशी बोलताना सांगितले. ते पुढे म्हणाले, बाहेर या एक्सरेचा रेट आठशे ते नऊशे रुपये आहे. ही सुविधा गोरगरीब जनतेला मिळावी या भावनेने नाममात्र दरात फक्त चारशे पन्नास रुपयात अत्याधुनिक एक्सरे सेवा देणार असल्याचे कबूल केले. गेली वीस वर्ष झाली बाहुबली येथील हॉस्पिटलमध्ये रुग्णांना मोफत सेवा देणाऱ्या डॉक्टर मनोज कुमार कांबळे यांनी जनतेचे हित जोपासण्यासाठी ही सुविधा सुरू केलेली आहे. तरी याचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा. प्रतिनिधी सागर जमने.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर मनोज कांबळे. माझे कुंभोज येथील येथे माळभाग अ, मध्ये सोनाली क्लिनिक ह्या नावाचे क्लिनिक सुरू आहे. आता आमच्या क्लिनिकमध्ये जवळजवळ वीस वर्ष आम्ही सेवा देत आहोत. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक्सरे मशीन दोन हजार चौदा साली घेतलं होतं, पण पेशंटच्या गरजा ओळखून त्याच्यामध्ये आम्ही बदल करायचं ठरवलं आणि त्यानुसार आत्ता सध्या आम्ही एक अ, नवीन असं अत्याधुनिक डिजिटल एक्सरे मशीनची इथे आम्ही चालू केलेले आहे दवाखान्यामध्ये. आणि हे एक्सरे मशीन अत्याधुनिकमध्ये अगदी मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्येच आहे. तर त्याचा आम्ही अ, बाकीचा कशाचाही विचार कर न करता पेशंटला सेवा द्यायची ह्या दृष्टिकोनातून, चांगली अत्याधुनिक उच्च दर्जाची सेवा द्यायची ह्या दृष्टिकोनातून तर आम्ही हे मशीन इथं बसवलेलं आहे. आणि याचे जे फिल्म आहेत ते इतर डिजिटल मशीनपेक्षा अतिशय सुपेरियर क्वालिटीचे आहेत. म्हणजे याचा अर्थ की हे मशीन फार अत्याधुनिक आहे आणि याचा सर्वांना पंचक्रोशीतील लोकांना, आपले कुंभोज, हिंगणगाव, कोटसार, खोची, दानोळी, वठार, नरंदे, नेज कुंभोज, नेज शिवपुरी या लोकांना याचा लाभ व्हावा आणि इथंपर्यंत सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचावी यासाठी अ, मी अ, तुम्हाला सर्वांना आवाहन करीत आहे.